अंदरसुले येथे कैलासवासी रावसाहेब पाटील जगताप यांच्या पाचव्या मास निमित्ताने लोकमान्य मल्टी स्पेशालिटी आणि ॲक्सिडेंट हॉस्पिटल तसेच दिल दोस्ती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने साईदत्त हॉस्पिटल येथे भव्य असे हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. त्याच निमित्ताने हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर सुरेश पाटील, रोहित ठाकरे, निलेश पुरकर, प्रवीण गडसिंग, सुमंत भोर व त्यांची सर्व टीम उपस्थित होती. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते फोटोला हार अर्पण करून दीप प्रज्वलन केले. परिसरातील आलेल्या सर्व शंभर ते दीडशे रुग्णांचे चेकअप करून त्यांना मोफत औषधे दिली व ज्या रुग्णांना पुढील उपचारांची आवश्यकता आहे त्यांना लोकमान्य हॉस्पिटल नाशिक येथे मोफत उपचार देण्याचे डॉक्टरांनी सांगितले. नक्कीच जगताप परिवाराचे नेहमीच समाजसेवेत मोठे योगदान लाभल्याचे उपचार घेतलेल्या रुग्णांनी सांगितले व त्यांचे आभारही मानले.
Lokmanya multi specialist and accident hospital Nashik, त्यासोबत अ, दिल दोस्ती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आज अ, साईदत्त मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन, प्रयोजन आणि नियोजन या ठिकाणी केलं आहे. जगताप परिवाराला मनापासून धन्यवाद.
हा कॅम्प मुख्यत्वे हृदयरोगाच्या रुग्णांसाठी आहे. आत्तापर्यंत साधारणपणे एकोणऐंशी रुग्णांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. या कॅम्पमध्ये जे काही हृदयाचे पेशंट असतील त्यांचे सर्व सर्व स्क्रीनिंग करून तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर सुरेश पाटील आणि मी स्वतः डॉक्टर निलेश पुरकर आम्ही पेशंटचं स्क्रीनिंग करणार आहोत. आणि त्यामध्ये जे काही अ, गरजू रुग्ण असतील त्यांच्यासाठी असलेली अँजिओग्राफी, इको कार्डिओग्राफी आणि रक्ताच्या सर् सर्व तपासण्या, हा काही जो बारा ते साडेबारा हजार रुपये खर्च रुटीनली ह्या तपासण्यांसाठी लागतो. या सर्व तपासण्या या अगदी विनामूल्य फ्रीमध्ये डॉक्टर लोकमान्य हॉस्पिटल येथे आपण अ, अ, येत्या पुढच्या पुढच्या आठवड्यामध्ये आपण अ, करणार आहोत. तर जास्तीत जास्त रुग्णांनी त्याचा अ, लाभ घ्यावा. तसंच डॉक्टर सुरेश पाटील अ, जे सिनियर कार्डिओलॉजिस्ट आहेत, अ, अ, अँजिओप्लास्टीमध्ये त्यांचा मोठा अ, अ, अनुभव आहे.
आणि लोकांच्याही आरोग्याची काळजी घ्यायचा जो मानस जगताप परिवाराने सुरू केला, ते स्वर्गीय रावसाहेब पाटील असतील, त्यांच्या स्मृतीच्या ठिकाणी ठेवून आजचा हा कार्यक्रम सुरू केला. तर मला वाटतं स्वर्गीय आमचे मामा रघुनाथ मामा, स्वर्गीय सूर्यकांत पाटील, हा सगळा जो पाठीमागचा वारसा आहे ह्या परिवाराच्या सामाजिक वारसेचा आहे. डॉक्टर साहेब इतके मोठे लोक आपण गावात आला, खऱ्या अर्थाने आम्हाला आनंद झाला. आमचे साधू संतांशी खूप चांगले संबंध आहेत, पण आमचे डॉक्टरांशीही संबंध चांगले व्हावेत यासाठी हा जो परिवाराने हे उचलला ते खऱ्या अर्थाने आनंद वाटला. ह्या शिबिरं नकळत जितूभाऊंनी पण सांगितलं, जागरूकता आणतील आणि आम्हाला योग्य मार्गदर्शन भेटेल अशी जगताप परिवाराच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो.
आज हा जो कार्यक्रम ठेवला आप्पांच्या पाचव्या महिन्या मासिक श्राद्धानिमित्त, तर मी आमच्या दोन्ही सासऱ्यांच्या चरणी एकदा नतमस्तक होते आणि सव्वीस जानेवारीचे प पर्व साधून हा जो डॉक्टर म्हणजे नाशिकच्या लोकमान्य हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी संपर्क साधून अमर डॉक्टरांनी खूप सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल मी सगळ्या डॉक्टर टीमचे एकदा आभार मानते आणि जे मान्यवर सगळे उपस्थित राहिले त्यांचेही आभार मानते.
सूर्यभान पाटील जगताप यांच्या यांच्यापासूनच आम्हाला अशी एक गोडी लागलेली असून आमच्या काकांना सुद्धा जनसेवा करण्याची खूप हौस होती. त्यानिमित्त आम्ही हा प्रोग्राम घेतला आणि हा चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला. त्याबद्दल डॉक्टरांचे पण आभार मानतो.
आमचे मार्गदर्शक सूर्यभान पाटील जगताप तथा रावसाहेब पाटील जगताप यांच्या माध्यमातून आजचं जे शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिरामध्ये मोठ्या संख्येने गावातील रुग्णांनी प्रतिसाद दिला. त्याच पद्धतीने मी या ठिकाणी मा स्वतः या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी आलेले डॉक्टर सुरेश पाटील यांच्या माध्यमातून अंदरसूल गावाला ही सेवा उपलब्ध झाली, त्याबद्दल मी डॉक्टरांचे आभार मानतो आणि या जगताप कुटुंबाचा असाच तो कार्यक्रम समाजसेवेचा प्रगतीपथावर राहो अशी मी भगवान नागेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जय.
धन्यवाद.